नमस्कार मित्रांनो, O T G Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या भागामध्ये ग्लॅडनिक कंपनीचा रोटो आठ इंची जे आहे त्या रोटोचं स्किन म्हणजे पान बदलणार आहोत आणि त्याला आपण चमड्याचं पान टाकणार आहोत. तर ते कशा पद्धतीने ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पान कशा पद्धतीने बसवलेलं आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. चला तर बघूया आपण कशा पद्धतीने पान बसवतोय आपण. सर्वप्रथम मी या भांड्याचं म्हणजे रोटोच्या साईजचं माप घेतलं आणि त्यानंतर मी ते पान कट केलं. कट केल्यानंतर त्याच्या रिंगमध्ये ती कडी बसते का ते चेक करून मी बघितलं आणि मित्रांनो ते बघून आता मी त्यामध्ये सेट करतोय. तर तुम्ही बघा कशा पद्धतीने सेट करतोय. माझं सेट करून झालेलं आहे आणि जे छोटे स्क्रू आहेत रिंग टाईट करण्यासाठीचे ते मित्रांनो त्याला थोडंसं जे ऑइल करून घेतलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि त्याला टाईट करण्यासाठी मी स्क्रूड्रायव्हरचा वापर केलेला आहे. ग्लॅडनिक कंपनीचं. आणि हे खूप जुनं माझं वाद्य आहे, फार वर्षापूर्वी घेतलं होतं मी हे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी आमच्या O T G Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.